मकर संक्रांती हा सण जवळ आलेला आहे. सगळ्यांच्या घरी तिळगुळाचे लाडू तयार करण्याची लगबग सुरू झालेली आहे. लहान थोरांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळेच जण सहजासहजी खातील आणि हाताने तुटतील असे तिळगुळाचे लाडू कसे करायचे याची आज आपण रेसिपी पाहणार आहोत. तिळगुळाचे लाडू करताना पाक चुकू नये आणि लाडू वळताना हाताला कसल्याही प्रकारचे चटके बसू नये यासाठी या व्हिडिओमध्ये आपण आज खास टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याकरता हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर तयार करूया खायला कुरकुरीत असे चविष्ट तिळगुळाचे लाडू. समृद्धीस किचन कट्टामध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. लाडू बनवण्यासाठी आपण इथे घेणार आहोत अर्धा किलो तीळ. तीळ हे पॉलिश केलेले तीळ आहेत, सफेद तीळ आहेत. आता हे तीळ आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि मग भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर घ्यायचं आहे अर्धा किलो गूळ. अर्धा किलो तिळासाठी आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे आणि तो पण चिक्कीचा घ्यायचा आहे. त्यासोबत घ्यायचं आहे दोन वाटी शेंगदाणे. शेंगदाणे हे मी जाडसर असे खलबत्त्याने कुटून घेतलेले आहेत, एकदम बारीक नाही कुटलेले आहेत, असे भरभरीतच कुटलेले आहेत, जेणेकरून आपल्या दा दाताखाली येतील आणि लाडू छान लागतील. आता इथे घेतलेला आहे एक चमचा वेलची पावडर. वेलची पावडर टाकल्याने लाडूला चव छान येते आणि सुगंधही छान येतो. इथे मी छानपैकी तीळ निवडून घेतलेले आहेत. आता एक कढई गरम करून त्याच्यामध्ये हे मी तीळ भाजून घेणार आहे. तीळ भाजताना हे मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती भाजले तर ते करपतील आणि करपल्यावरती त्याची चव करपट अशी लागेल. त्याकरता हे आपल्याला तीळ मंद आचेवरच असे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे तीळ कसे भाजले हे कसं समजायचं. तीळ हे तडतडायला लागले की समजायचं आपले तीळ भाजलेले आहेत. तीळ हे आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहेत. तडतडायला लागले की गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तसंच तीळ भाजताना आपल्याला सतत आपल्याला हलवत राहायचे आहे, नाहीतर ते खाली कढईला लागू शकतात. माझ्याकडे छोटी कढई होती त्याच्यामुळे मी हे ती तीळ दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. मोठी कढई असल्यास हे तीळ आपण एकाच बॅचमध्ये भाजून घेऊ शकतो, पण ते मंद आचेवर. तीळ भाजायच्या आधी मी शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेले होते आणि भाजल्यानंतर त्याची सालं काढलेली होती. लाडूमध्ये शेंगदाण्याचे दाणे दाताखाली यावे याकरता मी शेंगदाण्याचा बारीक असा कूट केलेला नव्हता, ते मी जाडसर असेच ठेवलेले आहेत. चला तर मग आपली दुसरी बॅच पण भाजून झालेली आहे. तीळ तडतडायला लागले की आपल्याला तीळ हे ताटात काढून घ्यायचे आहेत आणि गार होण्यासाठी बाजूला ठेवायचे आहेत.
आता इथे आपल्याला तिळगुळाचं जे काही मिश्रण आहे ते बनवण्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची आहे. ती चांगली तापवायची आहे. ती तापली की त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचे आहे. तूप विरघळले की त्याच्यामध्ये आपल्याला चिक्कीचा गूळ टाकून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. आता मी या मेल्ट केलेल्या तुपामध्ये हा गूळ टाकणार आहे आणि चांगला विरघळून घेणार आहे. इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे जेणेकरून तो पटकन विरघळेल. इथे मी पाक करताना कुठल्याही प्रकारे पाणी दूध घालणार नाही. हा आपण पाक कमी आचेवर, मंद आचेवरच तयार करायचा आहे. पाक तयार करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे, जेणेकरून आपला पाक हा चांगला आणि व्यवस्थित तयार होईल. गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर चिक्कीचा गूळ जास्त लवकरात लवकर विरघळून त्याचा घट्ट पाक तयार होईल आणि आपले लाडू हे कडक होतील. आपल्याला कडक लाडू नाही करायचे आहेत, आपल्याला खाण्यायोग्य तोडता येतील असेच लाडू तयार करायचे आहेत. त्याकरता आपल्याला मंद आचेवरच पाक हा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर या ट्रिक्स वापरून लाडू केले तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. खाण्यायोग्य, दाताने तोडता येतील असेच होतील आणि लहानांपासून थोरांपर्यंत आणि वयोवृद्धांपर्यंत सगळेच हे लाडू खाऊ शकतात. लाडू कुठल्याही प्रकारे कडक असे होणार नाहीत, खायला कुरकुरीतच लागतील आणि चवही छान लागेल. हे पहा, आपला गूळ छानपैकी असा विरघळलेला आहे. आता या स्टेजला येऊन आपण इथे थोडे पाणी घ्यायचे आहे वाटीमध्ये, बाउलमध्ये, आणि त्याच्यामध्ये थोडा गुळाचा असा भाग टाकून त्याची गोळी तयार होते की नाही चेक करायची आहे. आपली गोळी तयार झालेली आहे. आपल्याला जास्त काही कडक अशी गोळी करायची आहे, नरम अशी गोळी तयार झालेली पाहिजे. चला तर आपली गोळी तयार झालेली आहे. थोडा पाकाला फेस यायला लागला की आपण याच्यामध्ये til टाकून घ्यायचे आहेत. छानपैकी पाकाला असा फेस यायला लागलेला आहे आणि गोळी पण तयार झालेली आहे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित असा तयार झालेला आहे. पाक आपल्याला जास्त शिजवायचा नाही, नाहीतर लाडू आपले कडक होतील. इथे पाकच हा महत्त्वाचा घटक आहे ज्याच्यामुळे लाडू हे चांगले बनतात. पाक जर व्यवस्थित शिजला, व्यवस्थित झाला तरच आपले लाडू व्यवस्थित होतील. म्हणून आपल्याला पाक बनवताना त्याच्यावरतीच आपल्याला मेन फोकस करायचा आहे. इथे आपल्याला पाक जास्त शिजवायचा नाही. या स्टेजला येऊन आपल्याला इथे til, भाजलेले til घालून घ्यायचे आहेत.
त्यानंतर घालायचं आहे भाजलेले आणि भरट केलेले शेंगदाणे, जाडसर भरट केलेले शेंगदाणे घालायचे आहेत. हे आपण कूट करून नाही घेतलेले आहेत, दाताखाली यावे या म्हणून जाड भरट केलेले आहे. आता घालायची आहे चव वाढवण्यासाठी आणि सुगंध येण्यासाठी वेलची पावडर, याने चवही छान येते आणि सुगंधही छान येतो. आता हे आपल्याला पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. लाडू आपल्याला गरम असतानाच, मिश्रण गरम असतानाच वळून घ्यायचे आहे. त्याच्याकरता हे आपल्याला पटापट असं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण हे गरम असतानाच पटापट आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. पण लाडू वळताना आपल्याला हा गरम मिश्रणाचे चटके हाताला बसतात. मग याकरता मी हाताला चटके बसू नये आणि लाडू छानपैकी वळता यावे याकरता मी एक तुम्हाला एक साधी आणि सिंपल अशी ट्रिक सांगणार आहे. त्याकरता हा व्हिडिओ तुम्ही पूर्णच बघा आणि तुमच्या हाताला चटकेही बसणार नाही आणि लाडूही पटापट वळून होतील. चला तर मग पाहूया ती ट्रिक्स. मिश्रण आपलं एकजीव मस्त झालेलं आहे. आता आपण लाडू वळण्यास सुरुवात करूया. इथे मी तुम्हाला दोन ट्रिक्स सांगणार आहे. पहिली ट्रिक्समध्ये एका ताटाला तूप लावून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडे थोडे चमच्याने मिश्रण काढून ताटामध्ये ठेवायचे. जर हे असं ताटामध्ये मिश्रण काढून ठेवल्याने थोडे थंड होते. थोडे थंड झाले की त्याचे थोडे थोडे मिश्रण घेऊन हाताने लाडू वळण्यास सुरुवात करावी. हे पहा, मी ठेवलेले मिश्रण घेऊन पा लाडू पटापट असे वळत आहे. हे असे केल्याने आपल्या हाताला चटका बसत नाही. अजून एक दुसरी ट्रिक्स, सोपी पद्धत सांगणार आहे मी, त्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. लाडू हे पटापट छान असे वळले जातील, हाताला कुठल्याही प्रकारचा चटका बसणार नाही. तुम्ही किती गरम मिश्रण घेतलं तरी तुमचे हात काही भाजणार नाहीत आणि पटापट लाडू वळून होतील. ही ही ट्रिक्स तर आपण नेहमीच वापरतो आणि हा अशी पद्धतीने आपण नेहमीच लाडू वळून घेतो. पण दुसरी एक महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे, ती पहा. इथे मी असे दोन खोलगट आकाराचे प्लास्टिकचे असे चमचे घेतलेले आहेत. <clears throat> या दोन्ही चमच्यांना छान असे तूप लावून घ्यायचे आहे आणि मिश्रण या दोन्ही चमच्यांमध्ये खोल असे भरून घ्यायचे आहे. मिश्रण चमच्यामध्ये भरल्यावर व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे आणि कडेला आलेले मिश्रण काढून घ्यायचे आहे आणि चमचे बाजूला करून आपला लाडू तयार आहे. तुम्ही पाहू शकता, मिश्रण चमच्यांमध्ये घेऊन एकामेकावरती प्रेस करून छान असा लाडू तयार होतो आणि आपल्या हाताला कुठल्याही प्रकारचा चटकाही बसत नाही आणि लाडूही पटापट. तुम्ही एकटे असाल तर पटापट लाडू करण्यासाठी अशी ही ट्रिक वापरू शकता. आणि नेहमीच आपण हाताने वळून लाडू तयार करतो आणि हाताला फार असे चटके बसतात. या पद्धतीमध्ये कुठल्याही प्रकारे आपल्या हाताला चटका बसत नाही, लाडूही छान गोल गरगरीत होतात.
तुम्ही जर एकटे असाल आणि कमी वेळात तुम्हाला लाडू तयार करायचे असेल तर अशी ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा आणि असे लाडू तयार करा. आता लाडू तयार करत असताना आपले मिश्रण गार होते आणि कढईला चिकटते. अशा वेळेस हे मिश्रण गॅसवर कढई पुन्हा गरम करून हे मिश्रण चांगले वितळून घ्यायचे. कढई मीडियम किंवा मंद आचेवर तापवायची आणि हे मिश्रण चांगले एकजीव करून पुन्हा वितळून घ्यायचे आणि याचे पटापट असे लाडू तयार करायचे. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घेऊन आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले लाडू तयार झालेले आहेत. छान असा कलर आलेला आहे, खायलाही चविष्ट आहेत. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. सहजासहजी हाताने हा लाडू तुटतोय. अगदी वयस्कर माणसंही लाडू हे खाऊ शकतात, लहान मुलंही खाऊ शकतात. हा लाडू दाताने तोडण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. अशी ही रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चमचमीत खा आणि हेल्दी रहा. आणि गार झाले की हे लाडू हवाबंद डब्यात भरून तुम्ही एक महिना ठेवू शकता आणि खाऊ शकता.